शिरपूर तालुक्यातील आदिवासी भागातील जिल्हा परिषद शाळांना शिरपूर पंचायत समितीचे सभापती लताबाई वसंत पावरा व उपसभापती विजय बागुल, पंचायत समिती सदस्य राहुल पावरा, विजय खैरनार आदींनी अचानक भेट दिली. यावेळी अनेक शाळांवर मुख्याध्यापक गैरहजर होते, तर काही ठिकाणी विद्यार्थ्यांची उपस्थिती जेमतेम आढळून आली. खंबाळे येथे सुरू असलेल्या शिक्षण परिषदेत एकही शिक्षक मिळून आला नाही. याबाबत थोडक्यात वृत्त असे की, पंचायत समितीच्या मासिक बैठकीत आदिवासी भागातील लोकप्रतिनिधी तक्रारी करतात. आदिवासी भागातील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक शाळेकडे फिरकत नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांची गुणवत्ता ढासळली आहे. त्या अनुषंगाने शिरपूर पंचायत समितीचे सभापती सौ लताबाई वसंत पावरा यांचे प्रतिनिधी वसंत मांगू पावरा, उपसभापती विजय बागुल, पंचायत समिती सदस्य विजय खैरनार व राहुल पावरा आदींच्या पथकाने अचानक धारबर्डी, जुने सांगवी, पनाखेड, पळासनेर, हेंद्रापाडा, चारणपाडा आदी गावातील जिल्हा परिषद शाळांना अचानक भेट दिली. धारबर्डी शाळेतील शिक्षक आनंदा रघुनाथ गायकवाड यांची अर्जित रजा संपल्यावरही ते शाळेत हजर झालेले नव्हते. हालचाल रजिस्टरवर नोंद नव्हती. विद्यार्थी पटसंख्येच्या निम्मीही विद्यार्थी हजर नव्हते. या गावात अंगणवाडी 10:45 वाजता बंद झाली होती. जुनी सांगवी शाळेतील मुख्याध्यापक बँकेचे नाव करून गायब झाले होते. विद्यार्थी संख्या खूपच कमी होती. पनाखेड शाळेतील मुख्याध्यापक मनोहर दत्तात्रय पवार अर्जित रजा टाकून गायब होते. त्यांची माहिती पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना देखील नव्हती. या ठिकाणी शिक्षक गप्पा मारत होते व विद्यार्थी पटांगणावर फिरत होते. या शाळेवर विद्यार्थ्यांना पोषण आहार दिल्यानंतरही घरी पाठवलं जात असल्याची माहिती पालकांनी दिली. पळासनेर जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक गैरहजर होते.